लाईक.
<laughs>
शून्य कॅम शून्य बाय शून्य तेईस थेट चो शून्य कॅ शून्य सव्वीस थेट सत्तावीस शून्य अठ्ठा शून्य एकोण थेट तीस सेकंद शून्य ब थेट तेहतीस शून्य चौ थेट पस शून्य कॅम शून्य सदत थेट स थेट एकोण शून्य चाळीस से शून्य एक थेट बेचाळीस थेट त्रेचाळीस च थेट पंचेचाळीस शून्य से थेट सत्ते थेट एकोण थेट पन शून्य एक थेट बाव शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती. तर सपोर्ट करा ह्या अंध व्यक्तीला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर खरंच मित्रांनो, मी कधी खोटं बोलणार नाही.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक शून्य एक थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
दो, दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
हा हा.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
चला म्हणलं म्हातारी म्हणती आई अ आवाज देते म्हणलं येड्यासारखी म्हातारी.
ती थेट चार शन तत्वेचे पालन ल हा र म कॅप सतरा आता पाहत आहेत शून्य लाईक.
म्हणलं चाला जरस.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
जेवण झाली, झोपले, टाकलं होतं अंग लगे. पण ही पोरगी आली तर म्हणलं ही नाही येत आता लवकर, गेली आता ही म्हातारी अंग तिकडे.
ती थेट
अंग टाकलं ती बंद केली.
चार रियाज आप त्रेपन्न लाईक डन बटन
अंग टाकलं लगे.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
सूचीमध्ये आहे.
थोडस.
श- रियाज आप त्रेपन्न लाईक डन बटन.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते आहो इळभर कर किती वाजता तिथेच टाइम पास झाला नाही का?
कहाँ से हो रियाज भाई? चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो.
तिकडं भाकरी घेऊन गेले रामूपाशी, पुन्हा इथं बसले किती वाजवर.
रियाज आप त्रेपन्न हॅलो बटन.
ते बुराट्या पुरतं जसं ठोकलं.
हेलो भैया, नम हेलो.
सक्रिय
उद्या तिने सुट्टी औषध
और सब्सक्राइब
करण्यासाठी डबल टॅप.
टाकून म्हणलं मक्का.
कीजिए भैया चैनल को.
ते लहान आल्या अद्रकीच्या वावरात, अद्रकीच्या वावरात,
चॅट पर्याय बटन सूची ने शे थेट तीन चव्वेचाळीस आता पाहत आहेत दोन लाईक.
अद्रकीच्या वावरात केवढ्या झाली मग हातातून जाईल ती टाकले जाणार नाही.
जल्दी जल्दी लाइक और कमेंट कीजिए.
गण झाली काही काय अशी.
च थेट शे रियाज आप त्रेपन्न आपको सब्सक्राइब भी कर लिया हुआ button
मग नाही ना मागून मिरच्याच्या वावरात लावली.
Thank you, thank you sir.
सूचीमध्ये आहे पाच आयटम.
हातातून जाईल मग सात आठ वाजता औषध टाकलं जाणार नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट ने थेट चार तेहतीस आता पाहत आहेत तीन लाईक.
चांगली ती अशी अशी. हा हा.
लाइक कर दो जल्दी जल्दी. थर्टी थ्री पब्लिक है लाइव पे, तो चैनल पे नहीं हो तो सबस्क्राईब करो भैया.
नाही, त्याच्यात नाही टाकेल. पाहू आता उद्या जर झालं तर त्याच्यात
तेहतीस आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी सपोर्ट करा.
औषध लागेल ना मग ते एका अंड्याचं औषध दोन तीन टाक्या करणं पडत्या.
आणि दोन्ही डोळ्यांनी मी अपंग आहे, मी कधी खोटं बोलणार नाही.
हे एका अंड्याला टाकतं ते दोन तीन टाक्या करणं पडत्या.
तर सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो, सपोर्टिंगची खूप गरज आहे.
ते दोन तीन टाक्या करणं पडत्या.
च- थेट
मग औषध कमी तर आणायला पाहिले तर टाकलं मग वापरते लगे.
रियाज आप त्रेपन्न हर मोड़ पर मुकाम नहीं होता, दिल के रिश्तों का कोई नाम नहीं होता.
आता काय मकायला औषध
Thank you,
चिराग की रोशनी से ढूंढा है आपको, आप जैसा दोस्त मिलना आसान नहीं होता Button
खत टाकणं हेच काम आहे आता. हेच काम आहे.
thank you so much Riyaz भैया, thank you.
सूचीमध्ये आहे सात आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माय हरभऱ्यानं गण तो तोंड दाखवलं यंदा काही मोठा हे नाही हरभऱ्याचं.
चॅट सब चैट आर जे महाराष्ट्र ऑफिशियल भोजन हुआ आपका भाई
मक्का लगेच सोळाने पुरत होती. मक्काचा करताय ताण नाही.
हो
कैसे हो बटन
फक्त खत ताण
दीदी, भोजन हो गया हमारा.
सूची रियाज आप त्रेपन्न भाग्य बदल जाता है अगर इरादे मजबूत हो, वरना जीवन बीत जाता है किस्मत को दोष देने में बटन.
लावून दिले ना की मक्का लगेच धुवाधार येते लगे. मक्काला रोपट पडे ना काही पडे ना ताण कोणताच नाही. ह्या हरभऱ्याले ना सहाव्या
हाँ ठीक, ये तो, तो
सक्रिय
आता औषध मारणं
सही है भैया.
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल आज भी मैं बहुत इंतजार किया, आज भी आप नहीं आए लाइव में बटन.
होतं त्या बँकेवर. अंगण खर्च झाला खर्च नाही हरभऱ्याचा पाहिला घाट्याचा पत्ता काही म्हणजे अरे पण किती मोठं वावर हलकं
नमक दीदी, मी झोपलो होतो ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट
हलकं वावर नीट होईल ते.
चॅट रियाज आप त्रेपन्न मंजिल की पुकार का इंतजार मत करो, बस रास्तों की तलाश में चलते रहो
इतकं अद्रकीचं वावर आहे तितकं आहे ते माती खालीवर करेल ना. अद्रक पेरेल होती तितकं चांगलं आहे.
Thank you, thank you भैया,
खाली
बटन
thank you,
काहीच नाही केलं, घाटा बी नाही केलं सहाव्या औषध आता.
सूचीमध्ये आहे अब रियाज आप त्रेपन्न जरूरी नहीं जो मुस्कुरा रहा हो वो खुश हो button.
वडापाव.
thank you, thank you.
Chat ने थेट अठरा आता पाहत आहेत चार लाईक.
मक्काला डोळे लावून काहीच नाही तणनाशक तणनाशक टाकलीत ना.
अठारह लोग इसी पर, तो लाइक करो, कमेंट कीजिए और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
तणनाशक आणलं गेलं मारून की लगे जाय वांदा नाही. गेले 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 हमाल्या करणं पडायला लगे.
फुलं नाही काही नाही.
हा पुन्हा पुन्हा पाती
काही लग्न केलं
जल्दी जल्दी सपोर्ट कीजिए भैया
लगे नाहीच लगे.
फुलं का?
और सब्सक्राइब करो मेरे चैनल को.
आता हा त्या कोपऱ्यामध्ये ना किती मोठं समजा
वीस आता पाहत आहेत चार लाईक.
आपकी सपोर्टिंग की बहुत ज़रूरत है मुझे.
एकर भर चांगलं आहे ना, अर्धा एकर लगे बसलेच ते एकर भरच.
कुकुर माती सांगू का?
हा.
तिकडून बोरांडे होऊन का जात का?
जल्दी जल्दी लाइक और कमेंट कीजिए भैया.
वीस आता पाहत आहेत पाच लाईक.
अर्धा एकर बसेल, एकर भर आहे चांगली समजा तिकडे.
सब्सक्राइब भी करते जाओ भैया, लाइक तो करो और सब्सक्राइब भी कर करो भैया और कमेंट कीजिए जल्दी जल्दी.
मक्का तर लगे बिनडंकीत आणले, एवढंच भरणं लागतं फक्त मक्काला.
स थेट श न च रियाज आप त्रेपन्न जरूरी नहीं जो मुस श स थेट सहा आता पाहत आहेत पाच लाईक.
तुम्ही पाहायचं होतं तर तिथून टाकायचं मग. पण बाई आता वाणी राहणार हात पाय भरले. आता मिरची शहरात आहे ना, वाणीवरलं राखून लागत मागं
हं.
जल्दी जल्दी कमेंट कीजिए.
कसं?
मक्का मागायची
मका तितकी लगे.
नाही आले की नाही आले की जाण लागायची ना.
स- सहा आता पाहत आहेत पाच लाईक.
अहो तवर लोक या मक्का होस लोकायचं आहे ना अजून शेतात मक्का गहू आहे मक्का तवर किती मोठी मक्का होऊन जाती.
छह लोग इस पर तो लाइक कीजिए.
मग समजलं तितकी राखणार तितकी
हा
सात दहा आता पाहत आहेत पाच लाईक.
काय कठीण का पुढे जाणं राहतं.
दस लोग इस पर तो कमेंट करो ना भैया, सपोर्ट कीजिए ब्लाइंड व्यक्ति
नाही ना वाणी राहते आज निघाली
हो.
को.
कुकून लागली ती
तिकडून पहिले
माझी का
तिकडून ते तुरीचे तास नव्हते दोन चार तुरीचे होते ते उडदा मुंगाचे तास ते ते
तर सर्वांनी सपोर्ट करा.
आज मला दे.
हा आडमादाची ती ते सोमन पडते दोन चार
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट.
काय
ती म मक्का वाळेल वाळेल मोडली गेली ते तुझी.
सात पाच आता पाहत आहेत पाच लाईक.
पाच लोक आहे शिशीवरती तर लाईक करा रे भावांनो प्लीज, आणि चॅनलवर नवीन
हा
लोकांनी चारा
असाल तर सबस्क्राईब करा.
कुठे टाकलं बाबू?
काय
कितीच कडे तुला
काय
चार आता पाहत आहेत पाच लाईक.
नाही तिकडे ठेवल्या.
आठ मिनिट चार आठ मिनिट चार आता
हा.
एका तुम्हाला
पाहत आहेत पाच लाईक.
नाही तिकडेच टाकल्या.
आ स श
साहेबीन काढली तिथे दे दे आणि
हा
चॅ रियाज आप त्रे चॅट प
आता तुराट्या नाही लोक घेऊन बी पळतील आता तुराट्या बरोबर आता तु
हा
स थेट आठ मिनिट चार आता पाहत आहेत पाच लाईक.
तुराट्या ठोकत नाही लोकांनी मशनीतून काढल्या दिसलं दिसलं दारी तर कोणी बघ कोणी काळ्या पडत्या.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो,
बरं बरं
आता न्यायची बी खाते बी उचललं का ना तर काय पाहते असे लहान दोन चार पेंट बांधले दिले तिथे ठेवून
पाच आता पाहत आहेत पाच लाईक.
बरं एका एक रसून जातात.
पटापट कमेंट करा सर्वांनी.
त्याच्यासाठी ठोकला आपण.
हा हा नाही तिला म्हणा द्यायची आजची
आठ मिनिट थेट श ने च रिया चॅट
कोण?
काल पटकन आली आणि रोज स्वयंपाकासाठी पहिले
यू समु चॅट
हा.
झालं असतं टाकणं पण ती बांधराचं होतं औषध नव्हतं.
यू निवड निवड रद्द यूट्यूब चॅट पर्याय श ला रियाज आप त्रेपन्न ला
ती म्हणली लवकर करू
कशाला?
रियाज आप त्रेपन्न जरूरी नहीं जो मुस ला श च निर श कॅम रि हा थेट नऊ मी पाच आता पाहत आहेत पाच लाईक.
टाकायला रळी टाकायला ती गेली कोणा वालांडावर टाकलं मग एकली ना. मग तिला म्हणाले तू ठोकशील ना तू तर मला मी ठोकव तू
हा.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
मला मी तुला कर मग ठोकून. मग पहा आता ती तिच्या ठोकन तिच्या पण ठोकन का आजची
हा मग मग म्हणून म्हणलं याच तर दा
नाही इले म्हणलं तिले म्हणा तुला लागत तर काढायच्या आधी ठोकून घे.
सहा आता पाहत आहेत पाच लाईक.
काढायला टाकायला
सबस्क्राईब करा सर्वांनी पटापट पटापट.
इतकं बरोबर खाणं असे द्याले आता लगे कोणाला बी जर कोणाला तुराट्या दिलं तर
नऊ मिनिट सहा आता पाहत आहेत पाच लाईक.
चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट.
लोकांनी मशीन मधून काढून घेतलं तुराट्या मग मशी बरं आता म्हणून ती म्हणून ती पेंडकं मार द्यायला तिथे म्हणलं बोमशी
तुला त्यानेच नेला पाहिजे. लोक काय करतात, झाडापुढं का ठोकल्या कोणी का झाडापुढं ठोकलं की चांगलं मस्त.
तीन आता पाहत आहेत पाच लाईक. नऊ मिनिट तीन नऊ मिनिटे सत्तेचाळीस सेकंद.
झाडा झाडापुरतं नाही, आज सगळ्या गोष्टी इकून तिकून सगळ्या गोष्टी यायच कोणाला तुराट्या नाही नाही शे जे होतं ते बंद काढून घेतलं लोकांनी मशनीतून
सकाळ थेट न- तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
आणि मग लोकांचं रिक्षा आहे का मग त्याचं?
मशनीतून काढ म मशनीतून काढल्या एक अर्ध म्हणलं दादीला बांधलं एखादी पेंट करून काय केलं आता बोलून बोलून बोलल्या जातं ना.
नऊ मिनिट तीन आत दहा मिनिटे श- तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
नाही.
काय मारल्या का मग आता म्हणलं कान्या कोपऱ्यालेच ठेवा पुरते.
एक आता पाहत आहेत पाच लाईक.
या पोरी खूप तुला पण होता
दहा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
पटापट कमेंट करा.
तिला सांगणं लागलं आतमध्ये टाक बरं, भांडणं नको तर नको.
हा आता तशा मांदळी आणि आम्ही बी टोकले नाही ते मांदळ मुंदळ की जाला लय मोठे टोकल्या ते
हा
दहा मिनिट एक आता
ब
कोण काय काय म्हणता येतं का?
पाहत आहेत पाच लाईक.
आणि ते आडम तळ मोठालं होतं ना, मग थोडं थोडं सोंगेले बाकीचं जे लांबा लांबा सोंगेलं ते
दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
टोकलं. बाकीचं म्हणलं जाऊ दे. अजून निघल एखाद्या पेंडक्याचं वावरामध्ये ते एखाद्या पेंडक्याचं ते करीन मागून ते मुक्कन माक्कन बाई ते मागचं घरचं बी लावेल होतं ना
दहा दोन आता पाहत आहेत पाच लाईक. दहा मिनिटे सेहेचाळीस सेक दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
हं.
तिकडे सायरीतली झाडं तिकडं आहे ते एखादं पेंडकं निघल त्याचं मग ते केलं ते मुक्कन निघल त्याच्यामध्ये
दहा मिनिटे छप्पन्न से दोन दहा थेट दहा दोन
हम्म.
ते मग सोंगील
अकरा मिनिटे दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
घरचं घरचं राहिलं मग
शून्य आता पाहत अ- थेट सम तुम्ही ठीक
सगळं किती अहो जरसं राहिले ना बाई.
नाही एखादं गेलं की.
यूट्यूब.
हा सगळं.